हाय सर्वांना, तर इथे आपण बनवतोय गौरी गणपती विशेष 4 वेगवेगळे प्रकार. तर सगळ्यात अगोदर आपण बनवतोय इथे मसाला मटरी. तर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा कलोंजी टाकून घेऊयात आणि 1 चमचा कसुरी मेथी टाकायची. तर कसुरी मेथी कुस्करून टाकायची अशी चोळून, म्हणजे याचा फ्लेवर छान याच्यामध्ये लागतो. 2 चिमूटभर काळी मिरी पूड टाकूयात आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्ही ही मटरी गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकतात. आता याच्यामध्ये आपण नॉर्मल रूम टेम्परेचरचं साधं तूप टाकून घेऊयात. तुम्ही हवं तर तेलसुद्धा टाकून घेऊ शकतात, पण तेलापेक्षा इथे तूप टाकलं तर छान ह्या खस्ता खुसखुशीत अशा मठरी बनतात. तर चांगलं हे मैद्याला चोळून चोळून घ्यायचे. सर्व हे मैद्याला व्यवस्थित तूप लागलं की मटरी खस्ता खुसखुशीत बनतात. तर हे पहा, असं बाइंडिंग करून पाहायचं. बाइंडिंग होते पण हलकीशी तुटते. तर अशीच आपल्याला ही मोहन करून घ्यायचे आणि याच्यामध्ये आता मोहन म्हणजे साधं 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूयात नॉर्मल आणि हे पीठ घट्टसर मळायचे, आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे. चहासोबत तुम्ही नाश्त्याला किंवा स्नॅक्स म्हणून पाहुण्यांनासुद्धा हे मटरी देऊ शकतात. अतिशय टेस्टी अशी होते. तर आपण इथे आता चांगलं हे पीठ कडक असं घट्टसर मळून घेतले. आता याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि 15 मिनिटांसाठी असंच हे पीठ मुरत ठेवूयात. तर 15 मिनिटांनंतर आपण हे पीठ काढून घेतले. आता तर पोळपाटाला थोडंसं तूप लावून हे पीठ मऊ करून घेऊयात. तर पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता याच्यामधून पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि सुकं पीठ लावायचं, मैदा लावायचा आणि हे पातळ असं लाटून घ्यायचं. जसं आपण चपाती लाटतो ना, सेम तसंच हे पातळ लाटून घ्यायचे. तर हे पहा, जेवढे शक्य होईल तेवढं हे पातळ लाटून घ्यायचे आणि याच्यावर आता आपण तूप लावून घेऊयात. तेल लावलं तुम्ही तरीही चालेल. तर सर्व बाजूंनी याला आपण एक साईडला तूप लावून घेतले. आता याच्यावरती आपण चाट मसाला टाकून घेऊयात. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मसाले स्किप केले, नमकीन म्हणून तुम्ही बनवलं ह्याच्यावरती मसाला न लावता तरीही चालू शकतं. तर इथे मी थोडंसं चाट मसाला टाकला आहे आणि याच्यावरती लाल मिरची पावडर टाकून घेते, म्हणजे ही मटरी खायला खूप टेस्टी लागते, ह्याची चव भन्नाट लागते. आणि थोडीशी काळी मिरी पूडसुद्धा टाकून घेतली आहे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये आणखीन टाकू शकतात, जसं की जिरा पावडर, धना पावडर. तर इथे आता हे सर्व आपण मसाले टाकून घेतलेत आणि एकाच डायरेक्शनमध्ये एकाच साईडने याला आपल्याला रोल करून घ्यायचं आहे आणि रोल करताना घट्ट व्यवस्थित रोल करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं याला असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हा रोल बनला जातो.
आता आपण याला चाकूने कट करून घेऊयात. तर मीडियम आकाराचे आपण याला कट मारून घेऊयात आणि याचे छोटे छोटे पीस करून घेतलेत. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे कापून घेतले. तुम्ही पाहू शकतात आतमध्ये याला किती छान लेअर पडल्यात. आता हातावरती असं घ्यायचं आणि हे असं प्रेस करून घ्यायचे, म्हणजे याच्या लेअर बरोबर मधोमध येतात आणि तळल्या की ते छान फुलून दिसतात. तर आता थोडंसं कोरडं पीठ लावले, नाही लावलं तरीही चालेल, असं हे लाटून घ्यायचं. तर इथे मी मीडियम अशा ह्या मटरी बनवल्या. तुम्ही आणखीन ह्या पातळ लाटून खूप क्रिस्पी कुरकुरीत कडक जर हव्या असतील तर आणखीन ह्या पातळ लाटून घेऊ शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व मटरे आपण मसाला लावून लाटून घेऊयात. तर ही मी पहिली तुम्हाला दाखवले त्याच्या या मटरी लाटून घेतलेल्या आहेत. तर बाकीच्या सुद्धा सर्व मसाला लावून आपण अशाच या मटरी लाटून घेतलेत. आता आपण फ्राय करून घेऊयात. तर तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस नंतर कमी करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती या मटरी तळून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम खूप कमी नाही करायची आणि खूप हायही नाही करायची. आपल्याला या गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरती या मटरी तळून घ्यायच्यात. तर दोन्ही साईडने छान क्रिस्पी कुरकुरीत सोनेरी रंग येईपर्यंत या मटरी तळून घ्यायच्यात. तर थोड्या वेळाने हे आपण अलटीपलटी करून घ्यायच्यात आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅस मीडियम केला आहे. तर पाहू शकतात कलर थोडासा याचा चेंज झाला आहे. आणखीन आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे. तर ते पाहू शकतात मस्त या मटरी फुलून आलेल्या आहेत. तुम्हाला सांगितलं तसं आणखीन या क्रिस्पी कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही आणखीन या छोट्या छोट्या कापताना कापायच्या आणि नंतर या लाटून घ्यायच्या. हे पहा, छान याला रंग आलाय आणि या चहासोबत अतिशय सुरेख लागतात किंवा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा स्नॅक्स म्हणून देऊ शकतात. तर राहिलेल्या सुद्धा सर्व मटरी अशा सोनेरी रंगावर तळून घेतले. तुम्ही पाहू शकता त्याला किती छान लेअर पडलेत. तर ह्या थंड झाल्या की आणखीन क्रिस्पी बनतात. अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही बनवू शकतात. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ घेताना आंबेमोहर तांदूळ किंवा बासमती म्हणजे जो तांदूळ सुगंधी असेल त्याचं पीठ घ्यायचं, म्हणजे मोदक अतिशय चविष्ट होतात. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण पिठीची उकड काढताना यामध्ये 2 चमचे दूध घेतले, 1 चमचा साखर घेतली, तूप घेतले आणि पाणीसुद्धा घेतले. तर इथे आपण दूध आणि साखरसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे मोदकाला छान दुधामुळे मोदक पांढरे शुभ्र होतात आणि साखरेमुळे वरची पारी असते ती फिकी लागत नाही, छान चविष्ट लागते. आणि थोडं चवीसाठी मीठ घेतले. तर सगळ्यात अगोदर आपण ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने तांदळाचं पिठाच्या वाटीने अर्धी वाटी पाणी घेतले. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात आणि दूधसुद्धा टाकूया. चवीनुसार मीठ घेतले ते सुद्धा टाकून घेतले. तर सर्व साहित्य आपण इथे टाकून घेतले या पाण्यामध्ये आणि 1 चमचा तूप टाकायचे, म्हणजे तांदळाचं पीठ छान मऊ सैलसर असं बनतं आणि मोदकाला छान चकाकीसुद्धा येते. तर साखर विरघळली आणि पाण्याला अशी उकळी यायला लागली की यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवायचं. 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी अर्धी वाटी पाणी परफेक्ट होतं. लागलंच तर आपण पीठ मळताना गरम पाणी वापरू शकतात. गरम पाण्याचा हात लावून घ्यायचा. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि व्यवस्थित हे पाण्यामध्ये मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि छान वाफ आहे तोपर्यंत त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 10 मिनिट हे मिश्रण असं झाकून ठेवायचे, म्हणजे छान उकड होते. तोपर्यंत आपण इथे सारण बनवून घेऊयात. तर इथे मी ज्या वाटीने पीठ घेतलेलं त्याच वाटीने इथे मी नारळाचा किस घेतला आहे. तर इथे 1.5 वाटी नारळाचा किस आहे, त्यासाठी मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला आणखीन गोड हवं असेल तर 1-2 चमचे गूळ वाढवू शकतात, पण जास्तही घालायचं नाही आहे, मग सारण खूप कडक होते. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतले आणि याच्यामध्ये आता हा नारळाचा किस टाकून घेऊयात. तर याची पाठची साल जी असते काळी ती मी काढून घेतली आणि मोठ्या किसणीने किसून घेतले. हवं तर तुम्ही बारीक किसणीने सुद्धा किसून घेऊ शकतात. तर 2 मिनिटभर फक्त आपण हे तुपामध्ये परतवून घ्यायचं, म्हणजे याचा स्वाद छान होतो. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि हे तुपावरती खोबरं म्हणजे नारळाचा किस व्यवस्थित परतवून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. जसजसं गूळ वितळेल तसतसं आपल्याला हे मिश्रण ओलसर वाटेल, पण हळूहळू हे व्यवस्थित कोरडं होतं मिश्रण. तर इथे पाहू शकतात गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा कोरडं होत चाललं आहे. याच्यातलं सर्व पाणी सुटलेलं आटून गेले. अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जायफळ पावडरसुद्धा टाकू शकता. तर आपलं इथे सर्व हे मिश्रण व्यवस्थित कोरडं झालं आहे. आता आपण हे लगेच प्लेटमध्ये काढून ठेवायचं, म्हणजे ते कडक बनत नाही. तर इथे उकडसुद्धा छान मुरली गेली आहे. तर आता आपण हे एका मोठ्या भांड्यात काढून घेऊयात. तर आणखीनसुद्धा याच्यामध्ये वाफ आहे आणि ही उकड खूप गरम आहे. तर आपण ग्लासने असं हे मॅश करून घ्यायचं. तर जेवढं आपण हे उकडीचं पीठ जास्त मळेल तेवढेच मोदक मऊसूद असे बनतात. तर इथे मी 3-4 मिनिट छान हे पीठ ग्लासने मिक्स करून घेतले व्यवस्थित दाबून दाबून. आता हे सर्व चमच्याने काढून घेतले आणि आता हाताने आणखीन आपण हे व्यवस्थित मऊ होईपर्यंत मळून घेऊयात. तर याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतले आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मऊसूद गोळा होईपर्यंत मळून घ्यायचे. आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना सेम तसंच हे पीठ मळून घ्यायचे.
म्हणजे मोदकाची पारी करताना किंवा कळ्या पाडताना हे पीठ चिरा पडत नाहीत आणि व्यवस्थित मोदक होतात. तर इथे मी 2-3 मिनिट हे छान पीठ मळून घेतले, पाहू शकता अतिशय मऊसूद असं हे पीठ तयार झाले. तर झाकून ठेवूयात 5 मिनिटभरासाठी हे पीठ, म्हणजे छान आणखीन ते मुरलं जाईल. तर पीठ चांगलं मुरले, आपलं सारण हे तयार आहे. तर मी अगोदर तुम्हाला साच्यामध्ये जसे मोदक बनवतात ते दाखवतीये. तर पीठ चांगलं आपण इथे मऊ करून घेतले. हाताला थोडंसं तूप लावायचं किंवा तुम्ही कोरडं पीठ लावलं तरीही चालेल. आणि इथे मी साचा घेतलाय मोदकाचा, त्यालासुद्धा अगोदर तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक बनवल्यानंतर सहज तो काढता येतो, साच्याला चिटकत नाही. आता इथे थोडा पिठाचा गोळा घ्यायचा आणि या साच्यामध्ये भरून घ्यायचा आणि सर्व बाजूने दाबून दाबून याला आतमध्ये होल करून घ्यायचं व्यवस्थित. तर अंगठ्याच्या मदतीने असं आपण हे मिश्रण सर्व बाजूने लावून घेतले. एक्स्ट्राचे जे पीठ असेल ते बाजूला काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये सारणाचं थोडंसं मिश्रण भरून घ्यायचे. तर हे पहा अशा पद्धतीने. आणि नंतर आपण हे बंद करून घेणार आहोत याचं तोंड. तर साईडने थोडंसं बाहेरून पीठ लावायचं परत तांदळाचं आणि व्यवस्थित हे बंद करून घ्यायचं आणि छान साचा दाबून घ्यायचं, म्हणजे याच्यावरती छान कळ्या पडतात. साच्याचा चांगला याच्यावरती छाप उमटतो. तर आता आपण उघडून पाहूयात. तर हे पहा अतिशय सुरेख असे उकडीचे मोदक आपले, म्हणजे आणखीन आपल्याला ते उकडवायचे आहेत पण इथे तयार झालेले आहेत बनवून. तर हे पहा, ज्यांना कळ्या पाडून मोदक येत नाही त्यांच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. तुम्ही असे हे साच्यामध्ये मोदक करू शकतात उकड काढून. अतिशय सोप्या पद्धतीने इथे आपण हे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर असे हे सर्व मोदक मी बनवून घेणार आहे. चाळणीमध्ये मी कॉटनचा रुमाल टाकून घेतला आहे आणि त्याच्यावरती हे मोदक ठेवून आता आपण 8 ते 9 मिनिटांसाठी फक्त स्टीम करून घेणार आहोत, कारण आपण इथे उकडसुद्धा पहिली उकडवून घेतलेले आहे. वाव, भन्नाट असे हे मोदक स्टीम झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही झटपट आपले इथे उकडीचे मोदक तयार आहेत. आणि उकडीचे मोदक स्टीम करून घेतले की लगेचच बाहेर काढायचं नाही, थोडा वेळ तसेच ठेवायचे, म्हणजे ते चाळणीला किंवा कापडाला चिटकत नाहीत. न कळ्या पाडता अतिशय सुरेख सुंदर असे दिसतात. तर ज्यांना कोणाला जमत नाही त्यांनी नक्की असे ट्राय करा. चला आता आपण दुसरा प्रकार पाहूया. तर अगोदर इथे पिठाचा गोळा घेऊन अशी याची पारी बनवून घ्यायची आहे. हे पहा, आणि असा आपला हाताचा भाग जो आहे तो खोलगट करायचा आणि याच्यामध्ये ही पारी ठेवून घ्यायची आणि बाहेरच्या साईडने याला अशा कळ्या पाडायच्या. तर आतल्या साईडनं असं हे बोट ठेवून बाहेरच्या साईडने हे पीठ असं चिमटीमध्ये दाबून घ्यायचं, म्हणजे त्याला कळ्या पडल्या जातात. तर जेवढ्या पडतील तेवढ्या या कळ्या पाडून घ्यायच्या.
तर वाटी अशी ही फिरवून फिरवून घ्यायची आणि याला कळ्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जर वाटी बनवायला जमत नसेल तर थोडंसं कोरडं पीठ लावून तुम्ही हे पोळपाटावर लाटूनसुद्धा घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने ही वाटी करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण सारण ठेवून घेऊयात. तर याच्यामध्ये सारण भरून घेतले. आता अलगद हाताने हा मोदक साईडने अशा याच्या कळ्या वर करून घ्यायच्या. एकाच डायरेक्शनमध्ये हे मोदकाचं जी पारी करून घेतली ते फिरवून घ्यायची आणि याचं तोंड बंद करून घ्यायचं. जास्त दाबायचं नाही, अलगद हाताने हे असं तोंड याचं बंद करून घ्यायचं आणि वरती एक्स्ट्रा पीठ वाटत असेल तर काढून घ्यायचं किंवा तिथंच हे बंद करून घ्यायचं. तर हे पहा, व्यवस्थित असं आपला इथे मोदक तयार झाला. तर बाकीचे सुद्धा मी असेच बनवलेले आहेत. तर ही सुद्धा तुम्ही नक्की ट्रिक वापरून पहा. हे सुद्धा मोदक मी 10 मिनिट स्टीम करून घेतले. छान याला कळ्या दिसत आहेत. तर इथे आपण दोन प्रकारचे वेगवेगळे मोदक बनवलेत. चला आता बनवूया प्रकार तिसरा. तर इथे आपण मसाला शेंगदाणा बनवतोय. सुपर क्रिस्पी असे कुरकुरीत हे शेंगदाणे बनतात. घरच्या साहित्यामध्ये मार्केटमध्ये मिळतात सेम तसेच. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. कच्चे शेंगदाणे आहेत, साफ करून घ्यायचे, खडा वगैरे आहे का ते चेक करून बघून घ्यायचे. तर इथे आपण एक मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चाट मसाला 2 चिमूटभर, गरम मसाला 1 चमचा आणि पाव चमचा आमचूर पावडर, 2 चिमूटभर काळी मिरी पूड टाकून घेते. हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आणि चवीनुसार थोडं याच्यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचे. तर तुमच्याकडे काळं मीठ असेल तर नक्की ते सुद्धा टाकू शकता. तर मसाला आपला तयार झाला आहे. आता आपण इथे 1 वाटी शेंगदाण्यांसाठी अर्धी वाटी बेसन पीठ परफेक्ट हे प्रमाण आहे. यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि पाव चमचा हळद टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. बेसनमध्ये व्यवस्थित मीठ टाकायचे म्हणजे मसाला शेंगदाणा व्यवस्थित चवदार बनतो. आता इथे आपण पाऊण वाटी पाणी घेतले. तर आपल्याला सगळंच पाणी नाही लागणार, आपल्याला हे पीठ खूप पातळ नाही आहे करायचं. तर जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी टाकूया आणि स्मूथ असं याचं एक बॅटर बनवून घेऊया. तर थोडंसं अगोदर पाणी टाकायचं. हे पहा, बाकीचं पाणी शिल्लक राहिले, अगदी थोडंसं पाणी लागतं. तर इथे अशी याची थिकनेस ठेवायची आहे. घट्ट असेल तरीही चालेल, पण पातळ हे मिश्रण करायचं नाही आहे. या बेसन पीठमध्ये आपण हे सर्व शेंगदाणे टाकून घेतले. आता व्यवस्थित हे बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर इथे प्रत्येक शेंगदाण्याला व्यवस्थित हे कोटिंग झाले बेसनचं. आता आपण तळून घेऊया. तर गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. अगोदर तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस नंतर कमी करायचं आहे, म्हणजे मीडियम करायचं आहे. आणि इथे 2 चमचे शेंगदाण्याचे मिश्रण टाकून घ्यायचं आणि लाकडाच्या उलटणाने चमच्याने पाठच्या साईडने हे हलवून घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित मोकळे होतात.
आणि मीडियम गॅसवरती कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत चांगला शेंगदाण्यांना तळून घ्यायचे. तर पाहू शकतात व्यवस्थित हे कोटिंग झाले आणि शेंगदाणेसुद्धा मोकळे झालेत. तर असे सोनेरी रंगावरती क्रिस्पी होईपर्यंत हे शेंगदाणे आपण तळून घेतलेत. पाहू शकतात खूप छान याला रंग आलाय. तर आता आपण हे ताटामध्ये काढून घेतलेले शेंगदाणे आहेत ते बाउलमध्ये टाकूया आणि जो आपण मसाला बनवला आहे तर तो मसाला याच्यावर थोडा थोडा टाकून घ्यायचा. म्हणजे काय होतं, शेंगदाणे गरम आहे, थोडंसं त्यामध्ये तेल असतं, तोपर्यंत हा मसाला चांगला व्यवस्थित लागला जातो आणि शेंगदाणे व्यवस्थित टेस्टी लागतात. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले आपण शेंगदाणे असेच तळूयात. तर इथे मी तुम्हाला परत एकदा दाखवते. 2 चमचे शेंगदाण्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आणि लाकडाच्या पाठच्या साईडने उलथन्याने हे असं हलवून घ्यायचं, किंवा तुम्ही एक एक शेंगदाणा असं बेसनमध्ये कोटिंग करून तळलं तरी चालेल, पण त्याला खूप वेळ लागतो. तर ही ट्रिक खूप सोपी आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व शेंगदाणे तळून घेऊयात. सोबतीला कोणी असेल तर पटापट होतं, एकाने टाकायचं मिश्रण आणि दुसऱ्याने लाकडाच्या उलथण्याने असं हलवलं तर ते पटकन होतात. तर असे सर्व शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहेत आणि आपण इथे कच्चे शेंगदाणे वापरलेत, त्याच्यामुळे अगदी मीडियम गॅसवरती हे तळून घ्यायचे. तर इथे सर्व शेंगदाणे मी तळून घेतलेत आणि जसं जसं तळून होईल तसं तसं मी मसाला टाकला आहे. तर इथे परफेक्ट असा सर्व शेंगदाण्यांना बेसनचं कोटिंग झालं आहे, मसालासुद्धा व्यवस्थित लागला आहे. तुम्ही पाहू शकतात किती हे क्रिस्पी बनलेले आहेत. हे पहा, अजिबात आतमध्ये शेंगदाणा कच्चा नाही आहे, एकदम सुपर क्रिस्पी आणि तेवढाच टेस्टी झाला आहे. तर नक्कीच तुम्ही अशाला शेंगदाणा करून पहा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बनवूया पाकातले रवा लाडू. तर इथे एक टोप बारीक रवा घेतला आहे, बारीकच रवा वापरायचा आहे. त्यासाठी अर्धी वाटी तूप घेतले. तर इथे कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतली आहे. आता या वाटीमधलं अर्ध तूप आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हा रवा आपण सर्व याच्यामध्ये टाकूयात. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हा रवा कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजायला जरासा पेशन्स लागतो, म्हणजे लाडू छान खमंग असे होतात. तर कमी गॅसवरती अगदी सुगंध येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, हे लक्षात ठेवायचे. आपल्याला रव्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे, फक्त रवा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला आतपर्यंत भाजला गेला पाहिजे, म्हणजे लाडू खायला छान लागतात. ते गॅसची फ्लेम कमी ठेवून मी हे आता 6-7 मिनिट हा रवा चांगला भाजून घेतला आहे, हलका फुलका झाला आहे हे पहा. तर याच्यात आणखीन आपण तूप टाकूया. तर अर्धा आणखीन मी तूप टाकून घेते.
आणि आणखीन आपण हा रवा भाजून घेऊयात. तर मस्त सुगंध यायला सुरुवात झाली आहे रव्याची. तर रवा भाजला गेला हे कसं ओळखायचं, तर रवा भाजला की हलका फुलका होतो आणि छान तो फुलून येतो आणि सुगंधही येतो. आपल्या घरामध्ये आणखीन कोणी असेल तर त्यांनी विचारलं की काय बनवते, छान सुगंध येतोय, तेव्हा समजून जायचं की आपला रवा छान भाजला गेला आहे. तर इथे मस्त मी हे 10-12 मिनिट होत आले, हा रवा छान भाजून घेतला आहे. अतिशय हलका फुलका झाला आहे आणि याचा कलरही अजिबात चेंज झालेला नाही आहे. तर मस्त हा रवा भाजून झाला आहे. आता हा रवा सर्व मी प्लेटमध्ये काढून घेते. तर याच कढईमध्ये राहिलेलं एक चमचाभर तूप टाकून घेतले आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये इन्ग्रेडियंट टाकतोय तो म्हणजे गव्हाचं पीठ. तर इथे 2 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतोय. याने काय होतं, रव्याचे लाडू बांधण्यास मदत होते, छान याने बाइंडिंग येतं. त्यामुळे जरूर तुम्ही इथे रव्याच्या लाडवामध्ये गव्हाचं पीठ वापरा. तर कमी गॅसवरतीच हे पीठसुद्धा आपण छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पाहू शकतात 6-7 मिनिटभर हे पीठ मी छान खमंग होईपर्यंत असं हलकं फुलकं होईपर्यंत भाजून घेतले. तर हे सुद्धा आपण पीठ रव्यामध्येच काढून घेतले. तर आपला रवा आणि गव्हाचे पीठ छान तुपामध्ये भाजून झालेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाक बनवायचा आहे. बऱ्याच वेळा खूप चुका होतात. तर इथे आपण एक पातेलं रवा घेतलेला, त्यासाठी मी अर्ध पातेलं साखर घेतली आहे आणि साखर भिजेल एवढंच आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतले. तर पाऊण पातेलं असं मी पाणी टाकले. तर व्हिडिओ बंद होता त्यामुळे पाणी टाकताना तुम्हाला दाखवू शकले नाही, सॉरी बरं का. तर साखर भिजेल एवढं पाणी घ्यायचे आणि आता हा साखर सर्व आपण विरघळेपर्यंत हा पाक करून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅस केलेला आहे मी आणि हा पाक छान शिजवून घ्यायचा आहे. तर साखर पूर्ण विरघळल्यानंतर 3-4 मिनिट आणखीन मी हा पाक शिजवून घेतला आहे. याच्यामध्ये आता वेलची पावडर टाकून घेतली आहे अर्धा चमचा. तर इथे पाहू शकतात पाकाला असा चिकटपणा आलेला आहे, हे पहा. तर आणखीन आपण हा पाक शिजवून घेऊया थोड्या वेळासाठी. तर इथे आपल्याला रवा लाडू बनवण्यासाठी एक तारी पाक हवा आहे. तर तो सगळ्यात सोपं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ना, आपला मध कसा असतो सेम मधासारखं याचं टेक्स्चर पाहिजे आपल्याला, चिकट असा हा पाक करायचा. तर आता पाहू शकतात तर उलटण्यावरून असे हे टिपके हळूहळू पडतायत. तर पाक चेक करताना नेहमी उलथण्यावर अगोदर असं घ्यायचं आणि लगेच हाताला पाक घ्यायचा नाही, थोडी वाफ जाऊ द्यायची आणि हाताला घ्यायचं. हे पहा असं हे चिकट झाले, सेम याचं मधासारखं टेक्स्चर झाले. तर परफेक्ट असं आपल्या इथे पाक तयार झालेला आहे. आता हा सर्व पाक बनवून घेतला आहे, त्यामधला 4-5 चमचे पाक बाजूला काढून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की रवा भरपूर पाक शोषून घेतो किंवा घेतही नाही, तर त्याच्यानुसार आपण हा पाक बाजूला थोडा काढून ठेवायचा, लागलाच तर आपण हा टाकून घेणार आहोत.
तर इथे बाकीचा पाक आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे रवा आणि आपण जे पीठ भाजून घेतले ते हे पाकामध्ये टाकून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील ते तुम्ही टाकू शकतात. आता हे मिक्स करून घेऊयात. तर गोडाचा पदार्थ म्हटलं की चिमूटभर मीठ तर टाकायलाच पाहिजे, त्याने काय होतं पदार्थाची चव आणखीनच वाढते. तर आई नेहमी म्हणते गोड पदार्थ बनवला की त्यामध्ये चिमूटभर मीठ नक्की टाकावं. तर असं काही गोडाधोडाचं बनवलं की आपल्या आईने बऱ्याच गोष्टी असतात लहान सहान शिकवलेल्या, त्याबरोबर आपल्याला आठवतात, हो की नाही. तर इथे हे मी सर्व मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये आणखीन आपण पाक जो ठेवलेला आहे तो पुरेसा होईल, तर याच्यामध्ये तो सर्व मावून जाईल. तर राहिलेला पाकसुद्धा सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे सर्व मिक्स करूया. आत्ता जरी हे मिश्रण ओलसर वाटत असेल तर आपल्याला थोड्या वेळासाठी हे असं झाकून ठेवायचे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात. अर्धा ते 1 तास हे मिश्रण असंच ठेवायचे, म्हणजे पाक सर्व रव्यामध्ये ऑब्झर्व होतो आणि रवा चांगला हा पाक शोषून घेतो. तर आपण आता इथे अर्ध्या तासासाठी हे असं झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊयात. तर इथे आता अर्ध्या तासानंतर आपण परत हा उघडून रवा पाहूयात. तर हे पहा, तर अगोदर किती पातळ होतं आणि आता हे थोडंसं घट्टसर झाले, पण हे मिश्रण आणखीन थोडं गरमच आहे आणि याच्यामध्ये आणखीन थोडं ओलसरपणा आहे. तर आणखीन अर्ध्या तासासाठी आपण हे मिक्स करून झाकण ठेवून देऊयात. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आणखीन हा रवा चांगला फुलला जाणार आहे, याच्यातला पाक आणखीन मुरणार आहे. तर अर्ध्या तासाने आपण हे मिक्स करून घेतले. आता याच्यावर परत झाकण ठेवूया. तर हे आणखीन थोडं गरम आहे, आत्ताच आपल्याला याचे लाडू बनवायचे नाही आहेत आणि मिश्रणही ओलसर आहे थोडंसं. तर याच्यावर मी झाकण ठेवते आणि अर्धा तास झाकून ठेवते. तर बरोबर 1 तास आपण हे मिश्रण असंच ठेवलेलं, तर इथे पाहू शकतात. आणखीन अर्ध्या तासाने म्हणजे पूर्ण 1 तास हे मिश्रण असंच ठेवलेलं आणि दोनदा आपण मगाशी अगोदर अर्ध्या तासाने आणि आत्ता हे परत मिक्स करून घेतले. तर हा असा कोरडासा जरासा झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर असं हे परफेक्ट लाडूचं मिश्रण आपल्याला हवं आहे, म्हणजेच लाडू पाकातले परफेक्ट बनतात. तर आता आपण इथे एका मुठीमध्ये जेवढं मिश्रण मावेल तेवढं हातामध्ये घेऊया आणि दाबून दाबून याला गोल आकार देऊन घ्यायचे.
तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे हे लाडू बनवायचे आहेत, लहान मोठे, तेवढे तुम्ही बनवू शकतात. तर इथे मी खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम साईजचे असे हे लाडू बनवते आहे. तर तुम्ही पाहू शकता सहज मौसूद असे हे रव्याचे लाडू वळले जातात. वरून तुम्ही याला पिस्ता, काजू, बदाम जे तुम्हाला आवडत असेल ते वरूनसुद्धा आणखीन लावू शकतात. दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही सुद्धा छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण हा लाडू वळून घेतला आहे. शेवटी असा हातावरती गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे याला छान गोल असा आकार येतो. तर हे पहा, परफेक्ट असा आपला इथे रव्याचा पाकातला लाडू तयार आहे. अजिबात चुकणार नाही ही रेसिपी. मी सांगितल्याप्रमाणे अचूक प्रमाण घ्या. तुम्ही कोणत्याही मग वाटी, पेला काहीही घ्या, पण प्रमाण सेम घ्यायचे. तर तुम्हाला मी आणखीन एक बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने हे मिश्रण घेऊन दाबून दाबून गोल करायचे आणि याला वरून काजू, बदाम, पिस्ता काही लावून असा हा रव्याचा लाडू तयार करायचा आहे. तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी दोन महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्या म्हणजे, तर पहिली टिप्स आहे, रव्या लाडवाचं जर मिश्रण ओलसर झालं तर दुसरा रवा घ्यायचा आहे, बारीकच घ्यायचा आणि थोडं तूप टाकून खमंग सुगंध येईपर्यंत 9-10 मिनिटे चांगला भाजून घ्यायचा. थंड झाल्यावरती मिक्सरवरती बारीक करायचा आणि मग या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा. त्याने काय होईल, या मिश्रणामध्ये जो ओलसरपणा आहे तो चांगला ॲब्झॉर्ब होईल आणि लाडू व्यवस्थित वळता येतील आणि बाइंडिंगही छान येईल. तर ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स पहिली होती. दुसरी काय आहे, हे मिश्रण तुम्हाला खूप घट्टसर कोरडं कोरडं वाटत असेल तर थोडासा परत एक तारी पाक बनवून घ्यायचा आणि असं चमच्याने वरून एक दोन एक दोन चमचे टाकून मिक्स करून व्यवस्थित पाहायचं लाडू वळला जातोय की नाही. त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाक टाकून हे लाडू वळू शकतात. तर इथे मी तुम्हाला दोन लाडू बनवून दाखवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा रवा लाडू आपण असेच सेम बनवून घेतले. तुम्ही पाहू शकता याला किती छान गोल आकार आलाय. दिसायला जेवढे हे सुरेख दिसत आहेत तेवढेच खायला टेस्टी लागतात. तर नक्कीच ही रेसिपी करून पहा.
रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.